हा गजनी. आणि आता तो हा जरा वेगळे जरा खायला सुद्धा. मित्रांनो, आज आपण चालू आहे गळाला मासं पकडायला. हे बघा, बाटली घेतली एक आणि गळे तिला आणि थोडे गांडूळ घेतलेत. म्हणजे आपण आता विहीर आहे इकडे खाली, विहिरीत गळ लावून मासे पकडायला. मग चला मग माझ्या मागे या. मित्रांनो, दोन तीन किलोमीटर अंतरावरती विहीर असेल, धरणामध्ये विहीर आहे. त्या विहिरीत आपण गळ टाकून मासे पकडणार आहेत. ते कसे पकडणार मी ते व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. आणि आपण चालू आहे रस्त्यानं. बघा, हे रस्त्यानं थोडं थोडं पाणी पण साठलेले आहे, चिखल झालेले आहे, त्याच्यामुळं दगडावरून पाय ठेवून असं सावकाश झाला लागत आहे. चला मग मित्रांनो, आपण नदीच्या पैसे पोहोचलेले, नदीच्या म्हणजे झाडातून चाललेले. आता इथं खाली नदी नदी आणि ही पूर्ण अशी तुम्हाला दाखवतो ही नदीचं पात्र आणि पूर्ण अशी भरलेली असते पावसाळ्या पावसाळ्यामध्ये. आत्ता काय पाणी नाही मित्रांनो. हे बघा, तुम्ही पाहू शकतात, हे आहे नदी. हे बघा, पूर्ण असं तो तो टेकडी तर ह्या टेकडीपर्यंत आणि पूर्ण अशी भरलेली असते. म्हणजे
तो टेकडी तर ही टेकडी.
हां, हे बघा, हे टेकडीपासून तर त्या टेकडीपर्यंत पूर्ण अशी नदी भरलेली असते. आत्ता थोडंसं पाणी आणि आत्ता इथे समोर आहे बघा, हे बघा समोर दिसते ना मित्रांनो, ही विहीर आहे. ह्या विहिरीत नाही जायचं आपल्याला, हिच्या पुढं एक विहीर आहे, त्या विहिरीकडे जायचे आपल्याला मासं पकडायला. गळाने गळ लावून आणि गांडूळ आणले थोडंसं, ते गांडूळ लावून आपण पकडणार आहेत. चला मग आता आपण भेटू विहिरीपाशी. तुम्ही बघू शकतात ही समोर नाही का मित्रांनो, ही दिसते बघा विहीर, ही आहे विहीर. तिथं दोन तीन माणसं बसलेले आहेत गळाला आणि पूर्ण असं पाणी भरलेलं असतं इथं पावसाळ्यामध्ये. आणि पूर्ण पाऊस भरल्यामुळे ही विहीर पूर्ण पाण्यामध्ये असल्यामुळं त्याच्यात मासं साठून राहतात. त्याच्यामुळं मग ते आता पूर्ण पाणी कमी झाल्यामुळे ते विहीर दिसते आपल्याला आणि त्याच विहिरीत आपली गळ वगैरे टाकायची आणि तिथं बघू आपल्याला किती मासं लागत. चला मग विहिरीकडे जाऊ. आपण पोचलेलो विहिरीपाशी. आता आपण लावणार आहेत गांडूळ. तेव्हा आता गांडूळ गांडूळ लावून झालेली आणि आता आपण टाकणार आहे विहिरीमध्ये. हे बघा इकडे पुढे
कमी कर, कमी कर जरा.
ते आहे ना. स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर, मला वर सोडून दे. विहिरीत विहिरीत आता टाक ना ती पण तो आपण आता लागला का म्हणून. आत्ता मित्रांनो बघा, आत्ता मात्र जी मोठ्या इसका मारलेले बघू. अरे मासा आलेले आपल्याकडे, बघू वर कोणता मासा आहे, वर काढून दाखवतो. अशा प्रकारे आपल्याली पहिली सुरुवातीला एक शिंगट्या भेटलेली आहे बघा. बघू शकता अशा प्रकारे त्याने पूर्ण असा गड घेऊन घेतलेली. आता आपण पिशी साठून ठेवणार बघ किती लागतं मासं. स्टॉप कर स्टॉप कर. ए पण टाईट
जोरात नको टाकू, हालचाल दिसली पाहिजे त्याची फेकताना.
हा बघा किती मोठा शिंगटे आणलेले आता, तांबडा शिंगटे. त्याला मग पिशी टाकू मित्रांनो. आता गड छोटं आहे असं बारीक असं आणलेलं आहे आता. हा बघा बारीक साईज आणलेली. त्याला मग पिशी टाक टाकलेले आता.
थांब, काकत उठला होता ह्यातच.
हे बघ टाकलेले आता. आता टाकलेले नवीन गांडूळ लावून टाकलेले. आणि इकडे एक साहेबांचा गडी आणि इकडे आणलेले आता आणलेले. आई ये दे दे ये दे ये दे.
आईच्या गावात त्याच लागलाय.
आता बघा वरती काढ ये गेला गोविंदला.
घ्यायचा ह्या.
हे बघ हे बघ वेगळा मासा आलेले, वेगळा मासे गजनी म्हणतात गजनी. आता आपल्याला गजनी भेटले. आता कोणता भेटतो पाहूया. कुठं चालवलं तर
दिसतंय का त्याच्यात?
मग हे बघा छोटा शिंगटे, शिंगटे मित्रांनो, शिंगटे शिंगट्याचा प्रकार या बघा. अशा प्रकारे लहान लहान आलेले पण भरपूर असे आपण धरणार आहेत. ते सगळे दाखवतो तुम्हाला कसे धरलेले आहेत आम्ही. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही पूर्ण अशी नद नदीचं आहे. आणि मग बघू शकता तुम्ही आपण इतके एवढे मासे पकडले, ते जरा पाण्यात ठेवलं होतं. आता बघा हे बघा हा हा मोठा मासा पकडलेला आपण. त्यामुळे तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. हा बघा हा बघा, हा मोठा शिंगटे आणि असं आपण दहा न दहा ते बारा मासा असेल आपलं. तुम्ही पाहू शकता हे बघा, दहा बारा मासे असतील आपले, शिंगटे मासे सगळं. हे बघा, अशा प्रकारे आपण शिंगटे पकडलेले आहेत. हे बघा, आणि अजूनही आपण गळ टाकलेले, पाहू किती ओढलेत पाण्यामध्ये. तर आपण मासा काढणार आहे. पाहू शकतात बघा, एवढे आपण शिंगटे पकडलेत. साईज आहे आणि मी बारीक पण आहे, मोठी पण आहे, एवढे आपण पकडलेत मित्रांनो. पाहू शकता बघा मित्रांनो, आपण एवढे असे शिंगटे पकडलेत, तर लहान साईज मोठी साईज. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद.